जय शिवराय भावांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून बरेच जण ट्रॅक्टरसाठी अर्ज करायलेत आणि त्याला सूचना आली की तुमच्या जिल्ह्याचा कोठा संपलेला आहे, तुमच्या जिल्ह्याचा लक्ष्यांक पूर्ण झालेला आहे. आणि मग आता त्याला अडचण झाली की आता नेमकं करावं काय, मग आता जिल्ह्याचा कोठा संपलाय म्हणल्यावर हा कधी चालू होईल, पुन्हा आपल्याला कधी अर्ज करता येईल, तर हे नेमकं कशामुळे व्हायलंय हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचं. मात्र तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, बरेच जण काय करतेत, निस्ता व्हिडिओ पाहतेत, त्याला लाईक करीत नाहीत, सबस्क्राईब करीत नाहीत, पण ते फुकट आहे, त्याला काय पैसे लागत नाहीत काय नाही सबस्क्राईब करायला, लाईक करायला, आणि आपल्याला काही जर अडचण असेल तर ती विचारायला ती फुकट करता येते. पण तरी काय करतेत बरेच जण निस्ताच व्हिडिओ पाहतेत आणि सोडून देतात. पण एक लक्षात घ्या, कारण तुमच्यासारख्यानं जर सबस्क्राईब केलं, लाईक केलं, काहीतरी कमेंट केली तर मला सुद्धा ते व्हिडिओ बनवायला जरा हुरूप येते. त्याच्यामुळे तुम्ही जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमची काही अडचण असेल ना तुम्ही ती कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला ती मी नक्कीच म्हणजे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. <clears throat> आता एक लक्षात घ्या, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाची एक थोडक्यात प्रोसेस सांगतो. काही जण पुन्हा कागदपत्राविषयी बी बरेच जण कमेंट करू लागले, कारण ते नवीन असतील, त्यांनी या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील. तर आता थोडक्यात कागदपत्र सांगतो. आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, ते रहिवासाचा पुरावा म्हणून तिथं रेशन कार्ड किंवा लाईट बिल असलं तरी चालतंय, तहसील कार्यालयाचं उत्पन्न, त्यानंतर तुमचं शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC ही ओरिजिनल, उत्पन्न ओरिजिनल, त्यानंतर 7/12 होल्डिंग. आता समजा ज्यानं ट्रॅक्टर सर्व्हिसेस निवडला असेल तर त्याला ड्रायव्हिंग लायसन लागतंय, ते पण ट्रान्सपोर्टचं. आता असे एवढे मोजके कागदपत्र लागतात, याच्यापेक्षा जास्त काहीच लागत नाही. आणि एवढे कागदपत्र घेतल्याच्या नंतर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा. अर्ज केल्याच्या नंतर आपल्याला 8 ते 10 दिवसामध्ये LOI generate होतो. आता ज्याला माहिती आहे ते म्हणते हे डबल डबल कशाला सांगायले, पण बरेच जण असे आहेत की ते नवीन अर्ज करणार आहेत, म्हणून त्याला सुद्धा माहित होणं गरजेचं आहे. आता हे LOI generate झाला म्हणजे आपलं फिक्स, आपल्याला महामंडळाची ते ट्रॅक्टर घ्यायला असो किंवा इतर कोणता व्यवसाय करण्यासाठी असो, मंजुरी मिळाली असं गृहीत धरायचं थोडक्यात. आता काय होतंय, बरेच जण म्हणजे जास्तीत जास्त हे ट्रॅक्टरवालेच आहेत, इतर व्यवसाय करण्यासाठी कर्ज घेणारे खूप कमी आहेत. जास्तीत जास्त मला आता मेसेज येते, काही कमेंट येतात, काही कॉल करतात, पण मी बरेच फोन उचलीत नाही, कारण इतके फोन येतात की ते उचलणं शक्य नाही.
म्हणून बऱ्याच जणांच्या मेसेजला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो आणि कमेंटला तर प्रत्येक जणाला उत्तर देत असतो. आता त्याच्यात मेळ असा आहे की LOI generate झाला म्हणजे आपल्याला अप्रूव्हल झालेलं आहे, मंजुरी मिळालेली आहे, म्हणजे आपल्याला महामंडळाला त्या व्याजाचा परतावा द्यावाच लागतो. कारण आपण ट्रॅक्टर खरेदी करणार किंवा एखादा व्यवसाय टाकणार, त्याच्यासाठी कर्ज घेणार आणि त्यानंतर आपली जे काही मंजुरी बँकेकडून मिळाली, फायनान्स कडून मिळाली, त्याचे कागदपत्र आपण अपलोड करणार आणि त्यानंतर आपल्याला व्याज परतावा येतो. मग आता महामंडळाने मंजुरी दिली म्हणजे आपली कमिटमेंट झाली त्यांच्यासोबत, किंवा तुम्ही हे वस्तू खरेदी करा, तुम्ही कर्ज घ्या, आम्ही तुम्हाला व्याज परतावा देऊ. मग आता झालंय काय नेमकं, जे काही महामंडळाकडे बजेट होतं तर त्या बजेट पुरते या अगोदरच बऱ्याच लोकांनी ट्रॅक्टर घी, कोणी इतर व्यवसायासाठी कर्ज घी आणि या गोष्टी केल्यामुळं जे महामंडळाकडे आज उपलब्ध निधी आहे त्या निधीमधून ज्यांना ज्यांना या अगोदर महामंडळाने LOI दिलेत, त्यांनी कागदपत्र अपलोड केले, त्यांना मंजुरी दिली, त्यांचा सुद्धा व्याज परतावा देणं गरजेचं असतंय. आणि त्यामुळे नवीन जे काही भयानक करणार आहेत, लय आहेत असे ट्रॅक्टरवाले तर इतके आहेत की बस पाहायचंच काम नाही, त्याचं काम पटकन होत असते. आणि त्याच्यामुळे सगळ्यालाच मंजुरी दिल्याच्या नंतर महामंडळाकडे निधी सुद्धा उपलब्ध असला पाहिजे या सगळ्याला द्यायला. आता तुम्हाला तर माहिती आहे सध्याची परिस्थिती, सरकारची सध्या हलाखीची परिस्थिती आहे, गरिबीची आहे आणि कसं तरी काटेकोरपणे ते सरकार चालवायलेत आणि महामंडळाला सुद्धा निधी द्यायलेत थोड्या थोड्या प्रमाणात का होईना. त्यामुळे अशा अडचणी आहेत. आता जो काही निधीची कमतरता आहे किंवा हे LOI generate होत नव्हते, ट्रॅक्टरच्या बाबतीत जिल्ह्याचा कोठा संपलेला आहे अशी सूचना येत होती. मग त्याबद्दल मी महामंडळाच्या अधिकाऱ्याशी बोललो, मग त्यांनी मला हे खरं कारण सांगितले की सगळ्यालाच जर आपण LOI दिले तर सगळ्याचा व्याज परतावा सुद्धा देणं शक्य होणार नाही, कारण निधीच्या तरतुदीनुसार या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्यामुळे जिल्ह्याचा लक्षांक कोठा संपला असं ते इरर आले. मग आता जो काही अर्थसंकल्प आता केंद्राचा काल झालेला आहे, आता यापुढे आपला राज्य सरकारचा होईल आणि राज्य सरकार त्यामध्ये मग महामंडळासाठी जी काही तरतूद करील, मग त्याच्यानंतर म्हणजे जवळपास आता 23 फेब्रुवारी तारीख सांगितलेली आणि त्यानंतर मार्च मध्ये हे नवीन LOI generate होण्याचं काम सुरू होईल. तोपर्यंत कोणी मला तरी वाटते ट्रॅक्टरवाल्यांनी सध्या अर्जच करू नका, कारण मार्चच्या नंतर बजेट आल्याच्या नंतर नवीन LOI generate होते, नवीन सगळ्या प्रक्रिया होत्या, त्याच्यामुळे लय बेजार व्हायचं नाही. मग तुम्ही जे आता उत्पन्न अपलोड केलं असेल किंवा उत्पन्न घेतलेलं असेल तर त्याची तारीख आहे 31 मार्च, त्याच्यामुळे तुम्हाला उत्पन्न सुद्धा एखाद्या वेळेस नवीन काढायची गरज पडू शकते. त्यामुळं ही अशी माहिती होती. आता तुम्हाला ही माहिती पटली का नाही पटली मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.